नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. सर्वात पहिल्यांदा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्याला मोदकाचा एक प्रकार दाखवणार आहे. ओल्या नारळाचे मोदक सर्वांनीच खाल्ले असतील, केले असतील, परंतु आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठाचा आणि दुधाचा मोदक बनवणार आहे. तो कसा बनवायचा ते आपण आता पाहूयात. मी इथे एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये पाव कप तूप घातलं आहे साजूक. त्यामध्ये आता मी एक वाटी तांदळाचं पीठ घालते आणि हे पीठ अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घेते. मंद गॅसवरती हे पीठ आपल्याला भाजायचं आहे. खाली करपू द्यायचं नाही पीठ, फक्त सतत हलवत व्यवस्थित असे हे भाजून घ्यायचे खरपूस होईपर्यंत. इथे पीठ अगदी खरपूस भाजलं गेलंय. कलर फक्त आपल्याला याचा चेंज होऊ द्यायचा नाही, व्यवस्थित असं भाजलंय पीठ. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात. मी इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतले आहेत, ते यामध्येच मी घालते. त्यासोबतच मी इथे दोन चमचे ओ सुकं खोबरं असं किसून घेतलं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी चालेल. आता हे यामध्येच असं थोडंसं भाजून घेऊयात. आता हे पिठामध्ये आपण मिक्स करूयात. भाजून झालं आहे व्यवस्थित. हे व्यवस्थित भाजून झालं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी प्ले पीठ प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण पुढची प्रोसिजर बघूयात. आता सेम पॅनमध्ये मी अर्धा लिटर दूध घेते. हे आपण गरम करूया.
हलक्या हाताने ढवळत ढवळत आपण हे अर्ध करून घेऊयात उकळून. दूध उकळत आहे त्यामुळे यामध्ये मी आता दहा बारा केशरच्या काड्या घालते कलरसाठी. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं काही काहीच हरकत नाही. हे दूध सतत हलवत आपल्याला ढवळून घ्यायचे, आटवून घ्यायचे. दूध उकळत आहे, आटतंय दूध, तोपर्यंत आपण यामध्ये साखर घालूयात. मी इथे थ्री फोर्थ कप साखर घेतली आहे. ती आपण यामध्ये आता मेल्ट करून घेऊयात दुधामध्ये. केशरमुळे दुधाला रंग आला आहे मस्त पिवळा. तुम्ही यामध्ये फूड कलरसुद्धा घालू शकता केशरच्या ऐवजी. इथे मी गॅसची फ्लेम आता हाय केली आहे. मस्त दूध उकळले आणि आटलं सुद्धा आहे. आता यामध्ये मी आपण जे पीठ भाजून घेतलं होतं तेला तुपामध्ये ते आपण यामध्ये घालणार आहोत. आता मी गॅसची फ्लेम लो करते आणि हे सर्व पीठ यामध्ये घालते. सर्व पीठ या दुधामध्ये मी घातलंय. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर वेलची पूड घालते आणि मी इथे दोन चमचे मनुके बारीक असे कट करून घेतले आहेत ते मी घालते यामध्ये. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅस बंद केला आहे. आता या गरम कढईमध्येच मी असंच हे पीठ व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता हे पीठ थंड झालं की मग आपण याचे मोदक बनवायला घेऊया. चला तर मग आता हे पीठ मी असंच थंड व्हायला ठेवते एका प्लेटमध्ये. मोदकाचं पीठ इथे थंड झालं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घेऊया, मिक्स करून घेऊया.
आणि याचे मोदक बनवूयात. आता थंड झालं एकदम पीठ. इथे मी एक मोदकासाठीचा असा मोल्ड घेतला आहे आणि याला तुपाचा हात लावून घेतला आहे. आता यामध्ये आपण हे पीठ घालूयात. असं गोल गोल करायचं आहे, गोल असं लाडूच्या आकाराने. नंतर असं यामध्ये फिल करायचं आहे. हे पहा किती किती सुंदर मोदक झालाय, मस्त कलरसुद्धा मस्त आलाय. आता अशाच प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेते. इथे आपले तांदळाचे पीठ आणि दुधापासून अगदी अप्रतिम असे मोदक खाण्यासाठी तयार आहेत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. हे मोदक तुम्हीही एकदा ट्राय करून पहा आणि तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही गोड गोड रेसिपींसोबत. धन्यवाद.